नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक बिग ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. आपण स्क्रीनकडे पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात आले असेल की बिग ब्रेकिंग न्यूज कशाच्या संदर्भात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जून पगार पेन्शन गुड न्यूज या संदर्भातील बातमीचे टायटल पाहण्याच्या अगोदर, स्पष्टीकरण पाहण्याच्या अगोदर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जून पगार आणि पेन्शन पगार संदर्भात गुड न्यूज शासन निर्णय gr निर्गमित मोठी बातमी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस. बातमीचे टायटल आहे गुड ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जून महिन्याचा पगार आणि पेन्शन संदर्भात मोठी बातमी आणि संबंधित शासन निर्णय निर्गमित एकवीस जून दोन हजार चोवीस. तर आपण स्पष्टीकरण पाहूया. चला, नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यासाठी आणि पेन्शनधारकासाठी व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. जून महिन्याच्या पगाराच्या संदर्भात, जून महिन्याच्या पेन्शनच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित झाले आहे. आज निर्गमित झालेले परिपत्रक दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजचेच आहे, ज्यामुळे निश्चित जून महिन्याचा वेतन आणि जून महिन्याचे पेन्शन या संदर्भात वेळेवर होण्याचा मार्ग निश्चित मोकळा झालेला आहे, हे नक्की झाले आहे. काय आहे परिपत्रक, काय आहे आदेश, कर्मचाऱ्यांचे वेतन, कोणत्या कर्मचाऱ्यांचे पेन्शन आता वेळेवर होणार, या संदर्भातील हा संपूर्ण व्हिडिओ आहे. आता संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण करूया. पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टी संदर्भातील स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रांनाही सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची गुड ब्रेकिंग न्यूज शेअर करा आणि त्यांनाही पाठवा. तर जाणून घ्या संपूर्ण परिपत्रकाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयानुसार महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचे एकवीस दोन जून दोन हजार चोवीस म्हणजे आजचेच शासन निर्णय निर्गमित झालेले परिपत्रक आपण पाहत आहोत. हे परिपत्रक ज्या अधिकाऱ्यांना प्रति केलं आहे त्या अधिकारी म्हणजे प्रति माननीय कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व जिल्हा परिषद यांना प्रति केले असून संबंधित पत्रे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना लागू आहे.
महाराष्ट्र नियोजन व अधिनियम दोन हजार चोवीस पंचवीस जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांचे जून दोन हजार चोवीस चे वेतन आणि सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन याकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. यामध्ये स्पष्ट नमूद केले आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आर्थिक वर्षातील जून दोन हजार चोवीस या महिन्याचे वेतन व भत्ते आणि निवृत्ती वेतन या बाबीचा खर्च भागवण्यासाठी अनुदान जे उपलब्ध असण्याचे जे गरजेचे होते ते अनुदान आता शासनाने आपणास उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे ते अनुदान आणि खर्च अनुमती सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत येणारे सर्व तसेच सर्व कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी, सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी म्हणजेच जून दोन हजार चोवीस च्या वेतन आणि जून महिन्याच्या पेन्शन संदर्भात जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणारे सर्व कार्य करणारे कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी, शिक्षक तसेच शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी आताचे हे अनुदान उपलब्ध करून दिल्याने जून महिन्याचे वेतन आणि जून महिन्याचे पेन्शन वेळेवर होण्याचा मार्ग निश्चित मोकळा झाला आहे आणि वेळेवर पगार होणार आहे. त्यामुळे आपल्याला म्हणता येईल दररोज नियमित तसेच अपडेट प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेहमीच नवे नवे अपडेट देतो आहोत. त्यासाठी जे शासन परिपत्रक आहे ते एकवीस जूनचे परिपत्रक येथे मी आपणासाठी पेस्ट करून दिले आहेत. हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचे निर्गमित झाले असून जून महिन्याचा पगार वेळेवर करण्याच्या संदर्भातलं हे पत्र असून शासनाकडून आपल्याला अनुदान प्राप्त झाले असून जिल्हा कार्यकारी अधिकाऱ्यांना अनुमती देऊन वेळेवर पगार होणार आहे. करिता ॲक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. म्हणून मित्रांनो, नवनवीन अपडेटमध्ये, नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.